इचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल, एकाच ठिकाणी सिनेमा, रेस्टॉरंट्स, नामांकित ब्रँड्स आणि आलिशान हॉटेलची सोय. आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल तर Fortune Sky City, residential flats आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता. उत्तम प्रकाश टॉकीज, चांदणी चौकाजवळ. मनोरंजन, खरेदी आणि राहणी यासाठी आजच भेट द्या फॉर्च्यून शाह ग्रुप, इचलकरंजी.
ठाकरे गटाचा खड्डे आंदोलन इशारा, सार्वजनिक बांधकाम विभागानं तात्काळ सुरू केलं काम. टेंबलाई उड्डाणपूल ते गडमोड शिंगी कमानीपर्यंतच्या रस्त्यावर अनेक ठिकाणी खड्डे पडल्याने नागरिकांना प्रचंड गैरसोय होत आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटतर्फे आज आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. आंदोलन आधीच सार्वजनिक बांधकाम विभागानं खड्डे बुजवण्याचं काम हाती घेतलं. पक्षाच्या वतीनं या कामाचं स्वागत करण्यात आलं. मात्र रस्ते वारंवार खराब का होतात असा सवाल उपस्थित करण्यात आला. ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी संबंधित ठेकेदारांना जबाबदार धरत त्यांना काळ्या यादीत टाकण्याची मागणी केली. नवीन रस्ता किमान पाच वर्ष टिकला पाहिजे, अन्यथा संबंधित अधिकारी व ठेकेदारांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करू असा इशारा यावेळी देण्यात आला. या मागणीचं निवेदन सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना देण्यात आलं. आंदोलनावेळी ठाकरे गटाचे कोल्हापूर उपजिल्हा प्रमुख समन्वयक विक्रम चौगले, करवीर तालुका प्रमुख राजू यादव, माजी उपसरपंच विरा करी, बाळासाहेब नलवडे, दीपक पाटील, सचिन नागटिळक, संतोष चौगले, योगेश लोहार, अक्षय परीट, संजय काळुगडे, दीपक रेडेकर, बंडा पाटील, धनंजय पाटील आदी उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी शहर प्रतिनिधी अमजद इनामदारसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
ला त्यांच्या सरकारकडनं निधी हा येतोयच आणि रस्ते झालेले आहेत. गेले दीड दीड वर्षापूर्वी रस्ते झालेले, आता उखडून गेलेले आहेत. माझं मत आहे की त्या कॉन्ट्रॅक्टरना अधिकारी चांगले असतील, त्यांनी आमच्या शब्दाला मान देऊन काम केले, त्याच्याबद्दल आम्हाला त्यांच्याबद्दल दोष नाही. कारण अधिकारी चांगले असले तर ते कॉन्ट्रॅक्टर कितपत चांगले आहेत हे पण त्यांनी तपासावं आणि त्यांना काळ्या यादीत टाकावं माझ्या मते. आणि कोणताही रस्ता झाला तर कमीत कमी पाच वर्ष तर रस्ता उखडला नाही पाहिजे. आणि जर तसं होत असेल आणि त्या म्हणजे आता परवाच कोर्टाने एक निर्णय दिलेला आहे की त्या रस्त्यावर खड्डे वगैरे असेल आणि तिथं अपघात झाला तर त्या कॉन्ट्रॅक्टरवर आणि त्या अधिकाऱ्यांच्यावर म्हणजे मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा असं म्हणजे कोर्टानेच जाहीर केलेलं आहे. आणि तसं जर झालं तर भारतातील कोणतेच रस्ते खराब होणार नाही असं माझं मत आहे.
Police of India news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.